आज खोडेगावचे ज्येष्ठ नागरिक रामनाथ भाऊ जिजा हूलसार आणि सरपंच बालाजी हूलसार यांचे चिरंजीव गजूभाऊ आज असंच फिरत फिरत आपल्या बागेमध्ये आले होते. त्यांनाही बघायचं होतं की फळबाग सोबतीवाल्यांचा बाग कसा आहे. तर जिजा, काय म्हणायचं?
नाही, बगीचे गजच पाहिले.
हम्म.
हम्म.
आमच्याकडे बी बगीचे हजार बाराशे झाडाचे,
हम्म.
हम्म.
पण हा बगीचा अलगच दिसू राहिला.
काय तुम्हाला वेगळं काय नाही नाही वेगळं काय दिसतंय तुम्हाला इथं?
याला याला केलं काय नेमकं असं म्हणजे वेगळं म्हणजे याची फुलं साईज बी लई ना फळाला, फळाला साईज आहे, मालाला झाड
बर,
गळ नाही,
बी जास्त माल धरेल, फळ संख्या जास्त आहे.
फळसंख्या जास्त आहे, फळांची साईज आहे त्यासोबत.
आता आम आमच्या जर एवढा जर माल धरला ते झाड पिवळं पिवळं होऊन जाईल, काडीवर येईल.
गळ नाही विषय.
अच्छा,
याला पिवळंपणा नाही, याला काडी नाही, गळ खाली गळ नाही.
गळ नाही कुठं आहे. बरं, आणि अजून काय आगारी कस काय दिसते बाग?
हो ना, एवढा माल असताना याला आगारी पण आहे.
आगारी हातात निघलेत जिजा. चला आपण दाखवू सर व्हिडिओ मध्ये.
याला म्हणजे हं
या.
या इकडे, इकडे या.
याला तुम्ही डोस वेगळा टाकीता का फवारणी वेगळी करता?
अच्छा, म्हणजे तुम्हाला वेगळा देतो आणि आम्ही आमच्या बागात वेगळा टाकतो का?
मग तुमच्या बागामध्ये इतकंच माल आहे, एका एका झाडाला क्विंटल क्विंटलचा माल आहे, आमचा चाळीस किलो निघाल नाही.
हं. हं.
मग तुम्ही आमच्या बागा करता आणि तुमचा बी करू राहिले ना.
हं. आमचा बाग दोन अडीच वर्षापासून नियोजनात आहे, तुमचं आता सहा महिन्यापासून आहे.
हा, नियोजनात नियोजनात आलो आम्ही थोडं उशिरा उशिरा, पण आतापर्यंत जर आमचा राहिला असता तर आम्हाला आमचं वर राहतच नाही ना, गळूनच गेला असता ना.
एवढाच फरक आहे तिथं. हा, तुम्ही थोडा वेळ केला.
पण आम्ही तुम्हाला म्हटलं होतं गळणार नाही, तर दीड महिन्यात एक्स्ट्रा थांबला ना.
हा,
दरवर्षी तुम्ही कधी बाग काढत होते
दरवर्षी कधी बाग देता तुम्ही?
नाही तर दरवर्षी तर आम्ही लगे पंचमीच्या वेळेसच देऊन टाकीत असतो, पोळ्याच्या नंतर दिला ना.
आणि या वर्षी कधी दिला? आता पुढच्या वर्षी कधी द्यायचा?
<laughs> नाही,
ते पण आपण मार्च नंतर चालू झाल्यावर तुम्ही दीड दोन महिने थांबले आणि पुढच्या वर्षी आपल्याला दिवाळी झाल्यावरच बाग द्यायचं.
हा, दोन महिने थांबले.
जे आता जे भाव चालू आहे आपल्याला ऐकू येतात आता काही ठिकाणी पस्तीस चाळीस तीस पासून भाव चालू आहे आणि या बागाला पण तसाच भाव भेटणार आहे आपल्याला.
हम्म. हा हा हा, काही
गजूभाऊ, पुढच्या वेळेस बाग थांबल का तुमचा दिवाळीपर्यंत?
सांगायचं म्हणजे
हो, नक्कीच थांबा.
विश्वास आला?
हो.
काय सांगायचं म्हणजे काय बोलायचं?
नाही, आता हे माल जर ह्या टायमाला जो असं राहतोय म्हणल्यावर मग आपला का नाही राहणार?
हम्म?
राहतो.
हा जर हा साईज बी आहे, वजन बी आहे ना.
हा, मग आम्हाला तेच म्हणायचे. हे बघा ना जिजा, हे पहा माल आहे का, साईज सगळ्याची एक सारखी साईज, क्वालिटी, सगळ्या गोष्टी मेंटेन झाल्या.
हा
आणि जे फळं जे आतमध्ये असतात ना ते फळं टिकाऊ पण जास्त असतात, कारण त्याच्यावर रोगराई
हा.
त्याच्यावर रोगराई कमी असते, साईजही चांगली येते त्याला, अन्नद्रव्य जास्त मिळतं.
कमी असते.
या सर बागा चालू दाखवू आपण शेतकरी मित्रांना.
आपल्या झाडापेक्षा काही लय मोठे झाड नाही गजू, तुमची वरचे झाड जे आहे का त्यांच्यापेक्षा काही लय मोठे झाड नाही, पण माल लयच हो.
नाही. हा हा बर.
हा क्विंटलचे मोर माल आहे ना झाडाला या
माल पहा ना. बरं, याला आता माल असून बी यानं वर हे हे फांद्यानंतर बनल्या आता या.
आगाऱ्या मारलं.
आघारी मारले. आता आपला जर एवढं माल धरला असतं झाड पिवळा झाला असतं, एखाद्या दिवस कोमात पण गेलं असते.
हा, कोमात गेलो.
आता ह्यो तर तो आहे, आता हे खाली असा माल आहे जो दिसत नाही.
हम्म, आणि आतल्या भागातला माल दिसत नाही.
बरं, विशेष म्हणजे काय आहे गजू, इतका माल धरला ना आपलं झाड मावरच्या पिकाला चालत नाही, उठून जात ते झाड.
नाही झालं.
एवढा माल धरल्यानंतर.
नाही होईल, तुम्ही वर्षभर नियोजनात राहिले ना अजून, तुम्ही पाहा त्याच्यानंतर कसं होतं बागा.
हं.
फळबाग सोबती टीम त्याच्यामुळं जिजा जे विद्यापीठाचं बेसिक नियोजन ठरलेलं आहे मोसंबीवर न्यू सेलर व्हरायटीला, त्या नियोजनावरच चालते आणि त्याच्यामुळं
आता हं. हां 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 बरोबर.
आम्ही काही साय विद सायंटिस्ट नाही आहे, आम्ही शेतकऱ्याचे पोरं आहे.
हां
आम्ही फक्त विद्यापीठ जे सांगतं ना ते फॉलो करतो.
हां हां
त्याला फॉलो करतो आम्ही प्रत्येक वेळोवेळी. तुमचं खताचं नियोजन असो, पाण्याचं असो, मेहनतीचं व्यवस्थापन, फवारण्याचं नियोजन असो, या ना.
हां बरोबर. बरं, याला ढोस दोन तीन वेळेस टाकला का तुम्ही?
हा, रासायनिक डोसेस होतात आमचे
रासायनिक दोन
हां,
दोन तीन टप्प्यात होतात वेगवेगळे.
रासायनिक डोस किती वेळेस टाकला?
आता आपण पाणी फोड फोडल्यानंतर दुसऱ्या पाण्यासोबत रासायनिक डोस देतो.
हां
त्याच्यानंतर एक जून जुलैमध्ये असतो.
एक जूनमध्ये असतो,
हां
आणि समजा आपल्याला थोडं लेट करायचा असला बाग
हां
एक सप्टेंबरच्या आसपास एक डोस होऊन जातो.
पोळ्याच्या टायमाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फक्त टप्प्याटप्प्याने झाडाच्या भुकेनुसार.
हम्म. आपण डोस एक देतो, ती डोस तीन देतो, असं होतं.
हम्म.
अच्छा, विशेष म्हणजे आमच्याकडं जी लागवड असते ना ही अठरा बाय अठरा किंवा एकवीस बाय एकवीसच्या आसपास असते.
हां
कारण जमिनी आमची आता ही जमीन भारी आहे एकदम.
हां
आणि विषय या बागेत महिन्यापूर्वी कमरा इतकं पाणी होतं. आम्ही अगोदर एक व्हिडिओ काढलेला आहे पावसाळ्यात काय करायचं म्हणून, याच बागेत काढलेला आहे.
हां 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 तसं आहे.
तरी पण त्याच्यानंतर जी गळ झाली, गळ झाली नाही असं नाही, बागेत गळ झाली पण क्विंटल दोन क्विंटल माल गळाला याच्यातून.
हां, अरे दोन टन बी घाला तर याच्यात काय फरक पडतोय याचा?
आणि आजही बरं का
आणि जिजा
हां
जिजा, आजही पावणे चारशे झाड आहे. ज्यावेळी सतरा अठरा रुपये तुमच्याकडे भाव चालू होते त्यावेळी तर हा बाग दहा साडे दहा लाखाला मागून गेलेले व्यापारी.
हां बर.
आणि अजूनही आजच्या भा याच्यात कंडिशनमध्ये आज जर भाव बघितला आपण तर हा बारा पंधरा लाखाचा बाग आहे सध्या.
हां हां बरोबर.
आणि असं नाही की आमच्याकडेही झाडं खराब होत नाही. हे बघा कसं असतं, प्रत्येकच शेतकऱ्यामध्ये प्रत्येक बागेमध्ये एखाद दोन एखाद दोन झाडं तुम्हाला असे भेटतील, पण आपल्याला ते प्रयत्न करून रिकवर करायचे असतात.
हां, झाडही खराब नाही, पण तसं झाड तुमच्या बगीच्यात चमकानच नाही ना, दिसनच नाही ना. खराब झाड कुठं दाखव, खराब खराब झाड दाखव, दिसनच नाही ना.
या ना समोर या ना. आणि पावणे चारशेच झाड आहे हे, जे हायटेड झाडं जे आहे का मोठे मोठे तीनशे सत्तरच झाड आहे.
हां, बरं, ढोस कसा देता तुम्ही?
म्हणजे
किती अं, किलो न देता का दोन किलो देता?
नाही नाही झाडाच्या वयामर्यादेनुसार असतो तुझी
हां
झाडाचं वय झालं, जमिनीचा प्रकार झाला, याच्यामध्ये थोडासा बदलाव असतो.
बदलाव असतो त्याच्यात. परत आमच्याकडे शेणखत, सेंद्रिय कर्ब जास्त, शेणखत आम्ही भरपूर प्रमाणात देतो.
जसं तुम्हाला मी सकाळी म्हटलं, तुम्ही जेवढं शेणखत टाकू राहिले आठशे झाडाला, आम्ही त्याच्यात तीन पट शेणखत चारशे झाडाला टाकतो.
हां चारशे झाडाला टाकतो.
यासोबत आम्ही स्लरीवर पण भरपूर भर देतो. जे
आणि सलरी तुम्हाला ती बघत नाही, सलरी कसं?
आम्ही रिंगण करून टाकतो.
रिंगण करून आम्ही जे काही औषधी वगैरे वापरले याला रिंगण करून आता यावर्षी करू
हां,
साईजसाठी स्लरी सगळं आम्ही रिंगण करून टाकतो.
ड्रिप सिस्टम. आता या बागेत सगळं पाण्याचे व्यवस्थापन आहे ते फ्लडचंच आहे.
असं आहे का?
हा, म्हणजे फ्लड ना पाणी, ड्रिप नाहीच ना कुठंच
हिला ड्रीप सिस्टम नाही
ड्रीप ड्रीप नाहीच ना, ड्रीप आहे.
नाही बागेत.
केलं तर काय अडचण नाही.
नाही नाही अडचण काहीच नाही.
नाही, आपण जाताना आता ड्रीपवाला पण बाग बघू ना.
हा, नाही नाही नाही, ड्रीपचं के केल्याचं अडचण नाही म्हणणं त्यांचं, पण हे पाण्यानं अजून चांगलं राहतं ना.
हा या या
नाही, रिंगण केल्याचा अजून एक फायदा काय होतो माहिती आहे का जिजा, सगळ्या मुळांना औषध भेटतं.
चौकून चौकून चालू होत ना.
आपली मूळ वर्षभर चालू राहते, मूळ वर्षभर चालू राहते.
हां हां
आणि जेवढी जास्ती मूळ चालू राहिली वर्षभर तेवढं झाडामध्ये ग्रोथ वर्षभर चालू राहते.
हां
अन्नद्रव्याचा साठा वाढत राहतो झाडामध्ये.
आणि मग
आपण सलरी जो सोडू राहिलो गजू, आपली फक्त ही तंतीतच पडू राहिली ना सलरी, दोन ठिकाणीच पडू राहिली ना, आणि यांची चार ठिकाणी पडू राहिली ना चौकून.
हम्म. हा हा चौकडं पाणी पाणी.
एक सारखं हे बघा, असं एक सारखं झाड कोणत्या
मला असं गुच्छामध्ये लागायला पाहिजे जिजा.
हा
साईडनं जा तुम्ही सगळीकडून माल दिसेल तुम्हाला.
असं पा
हो.
मग हे पाण्याचं व्यवस्थापन योग्य असल्यामुळंच हे.
पाच सात पाच सात मोसंब्याचा असं गुत्ता आहे यांचा.
हम्म
अच्छा.
हा पाच सात पाच सात.
असं आपलं एकच झाड नव्हतं ना यावर्षी इतकं.
हा
हा?
तरी यावर्षी याला पाऊस लागू नये, सगळ्या गोष्टी लागू नये,
हा सो पूर्ण लागूनच आहे ना.
अच्छा, एवढ्या पावसामध्ये सुद्धा जिजा अर्धा टनपेक्षा जास्त गळ झालेली नाही आहे.
हा तरी एवढं
अडचण नाही का याच्यावर? मी म्हणतो टन दोन टन कुडो मुडो कुडो
अडचण नाही ते
नाही तर अडकण आम्ही रोखू नाही शकलो
मुडो हे बांधलेलं तुम्ही.
हा
म्हणून आली, नाही तर आम्ही मिरग्या आणि अडकण दोघी येऊ देत नाही,
<laughs> दोन्ही येऊन नाही देत.
नाही
आणि हे या हार्वेस्टिंग नंतर आपण हे तोडून
आम्ही तानावरच जाऊ देत नाही.
हे अडचण वल्ल्यामुळं निघलं ना ते.
टाकणार आहे. हा नाही नाही या हार्वेस्टिंग नंतर तोडून टाकणार. हे बघा आता आगारी कशी आहे. ठीक आहे.
वगैरे लय एवढा माल असतो ना.
हा
आता साधा आपला तो माल तुटून जाऊन सुद्धा मिरग्या माल आहे त्याला आगरी नाही.
त्याला आगर नाही.
खाली जर नुसतं मिरगा ह्यो आंब्या माल आहे ना अजून यांचा, त्याला आगरी वर
हे झाडाची ताकदच बनली नाही.
झाडात ताकद नाही असं आहे.
ते काय करतं, जेवढं आता फळाला देऊन टाकेल त्यांना काय द्यायचं ते आता ते पुरं वर चाललं त्याचं आता.
हा
आणि अजूनही पहा तुम्ही पन्नास टक्के फळं असायची तर कवडी पडलेली नाही आहे.
आपल्या भागामध्ये गाभाऱ्यात जे माल दिसल तुम्हाला तो हिरवाच दिसल अजून.
बरोबर आहे मग.
हम्म
आता या इकडे पाय गज,
जो पाल्यातला माल आहे ते हिरवा आहे पूर्ण
त्याच्यामुळे
आता हे फ
हिरवा.
जिजा तुम्हाला आम्ही नेहमी नेहमी सांगत होतो का
ए गजू हे फळ आहे ना, आता या फळाला अजून मी पंधरा दिवस काही होत नाही ना,
हम्म? हा
हो,
त्याला ऊनच नाही लागलं ना.
<laughs> साईज बी आलेली आहे.
हा
त्याच्यामुळेच आम्ही नेहमी नेहमी सांगत होतो तुम्हाला की जिजा माल गळत नाही पिवळा पडल्यानंतर, तर त्याला आपल्याला तसं नियोजन करावं लागतं.
हा
तुम्ही म्हणता ना पिवळा झाला तर टिकतच नाही, असं काही नसतं.
हा आमचं म्हणणं पिवळा झाल्यावर टिकतच नाही.
म्हणूनच तुम्ही आज जे बघायला आले का, आता बघा माल टिकू शकतो.
<laughs>
आजही आपली आता नोव्हेंबर आलाय, बरोबर का?
बरं आमच्या रानात टिकन का असं असं टिकन का असं वाटतं का तुम्हाला?
हा थोडी हलकी जमीन आहे, पण एक महिना अगोदर आपण हजार डिसेंबर पर्यंत चालला तर नोव्हेंबर पर्यंत त्याला टिकू शकतो.
हा नोव्हेंबर. हा
असं ते आता नियोजनावर डिपेंड आहे, वेळोवेळी आपल्याला काही बदल करावा लागतो.
नाही फवारण्या राहिल्या तर मग आमच्या इकडं फवारण्याला अडचण नाही येत. पाऊस झाला तर फवारण्या.
अरे जून जुलै मध्येच बघित येतो ना आपण.
आता यांची फवारण्या हे म्हणते ते पाऊस मधल्या टायमाला फवारणी घेतली. हे काय कोणतं झाड आहे सर? हे काय झालं?
नाही ते संत्र्याचं झाड आहे.
संत्र्याचं आहे.
हम्म.
मला सर सर सर
याला फळ कोण नाही तोडले नाही आहेत ना बारीक बारीक ते
आता एका एक दोनच झाड आहे, त्याच्यामुळं घरचे खायला.
थोडंफार. हा पिकलेलं दिसलं का तोडून घेतात खायला. हम्म.
हं?
वाटत ना सर सर आहे का
तुम्ही म्हणताय सरचं झोपण चालत.
मी मी बोलायचं आहे सरला.
तुम्हाला वाटलं वाटलं होतं हे रोडील पाटील फक्त क कलेक्टरच बनवते का? हां,
आता बघा या झाडामध्ये माल कमी नाही तिचा, आतमध्ये सगळा माल आहे.
हा
आगारी पण पहा झाडावर सगळ्या साईडनं आगारी निघलेली.
पाल्यात माल आहे पाला.
आणि झाड असंच बनवायला पाहिजे. पहा खालचं खोड सगळं रिकामं,
जिजा थोडं वाकून बघा बरं याला, आतमध्ये फळ बघा.
आतमध्ये बघा किती फळ आहे.
पण हे वरून काहीच वाटत नाही माल आहे.
अरे वरून पूर्ण
आता ही नवीन आघारी वगैरे आली ना, त्यामुळे फळ दिसत नाही.
कारण काय आहे, विद्यापीठ सांगतो हा
गजू, हे पालच माल आहे, हे पाय.
हम्म.
हे पाल्यान दिसतच नाही ना.
पालन.
आम्ही आम्ही जे सांगतो ना की फळ झाकून राहायला पाहिजे, त्याच्यासाठी नवीन आघारी पाहिजे.
हे हे पाय, याच्यात आहे ना, याच्यात अं, फळ बी हिरवं आहे ना रे?
पानांची संख्या चांगली पाहिजे झाडावर.
हां,
हम्म
हं?
आता तुम्ही कोणतीही फांदीवरती उचला, तुम्हाला खाली फळ दिसेल.
पालामध्ये.
मला नाही पाहिजे.
हम्म. हे आपल्याला काय होतं, ही ही जी काडी का, ही वरून काडी वाळत वाळत चालती, यांच्याला ते नाही, म्हणजे याला ट्रीटमेंट आहे
हम्म. वाळूच चालते. हा
काय आहे, विद्यापीठ जसं सांगतं ना,
त्याच्यामुळे नाही ना याला.
हा
प्रत्येक पस्तीस चाळीस पानामागे एक फळ पाहिजे, तो झाड सदृढ राहतं.
हा.
तर मग याच्यावर तुम्हाला ते सगळ्या गोष्टी दिसत आहेत. फांद्यांचा विस्तार चांगला आहे, झाडांचा आकार चांगला बनवला, पानांची संख्या भरपूर आहे, त्याच्यामुळे मालाची संख्या भरपूर आहे.
आता आपलं जे फळ आहे ना गजू, समजा अजून बी राहिलं, फळ आहे सुटलं नाही, पण ही काडी इथपर्यंत वाढेल ना.
अच्छा, आमच्या बागात मंगू फिंगू दिसला का तुम्हाला कुठं?
मग नाही.
नाही मग मग तुमच्या बागात अं, डॉक्टरच्या लेकरावर कुठं कवळ झालेला ऐकलं का?
हां, नाही आम्ही तोडून टाकला असेल का?
<laughs>
जिजा येणार होते म्हणून. हो जिजा.
हम्म. घ्यायचं का अजून?
हे असं आहे जिथं आमचं प्रॅक्टिकली बाग.
गजू हो, मला येऊ दे ना व्हिडिओमध्ये,
हा चला बोला, द्या माझ्याकडे द्या ना.
या सर इकडं.
येस. काय हम्म?
जिजासोबत येतो ना मी.
काय वाटलं जिजा तुम्हाला बाग बघून?
नाही नाही, काय वाटलं नाही, लयच मोठं वेगळं वाटलं.
हा या इकडून या, मध्ये या.
हा.
अच्छा, माझा बाग नाही बरं का, हे माझ्या वडिलांचा बाग आहे, हरिश्चंद्र रोडे पाटील आणि माझ्या भावाचा विठ्ठल हरिश्चंद्र रोडे पाटील यांचा बाग आहे.
असं आहे का? नाही बा.
गजू भाऊ या तुम्ही, तुम्हाला काय वाटलं तुमचं?
बरं, फवारण्या किती झाले आतापर्यंत आपले?
आठ दहा आठ दहाची वरती
फवारण्या हा आतापर्यंत आठ दहा होत.
दहा म्हणलं काहीच नाही झालं हो सर, मग झाडाची कंडिशनच्या हिशोबाने
हा, आठ दहा झाले का?
आठ दहा फवारणी.
तेच मग आता आपण जे नियोजन देतो ना जिजा, त्या नियोजनावरच सगळ्या गोष्टी डिपेंड आहे.
हा
ते काय आपलं नियोजन नाही आहे, ते विद्यापीठ जसं नियोजन देतं त्या नियोजनावर आम्ही चालतो.
गजू, जाऊ दे ना, याला दीड लाख रुपये बी खर्च केला समजा, तरी त्याचे दहा लाख रुपये जरी येऊ राहिले म्हणलं, मग आपण जर समजा ना खर्च करून आपले तीनच लाख रुपये होणार आहे ना.
जाऊन दे ना. हा वर्ष
नाही, मी सांगतो ना, आमचा आमचा
चारशे
ते बी नाही होत आज बारा एक महिने होते बरं कसं तिथं.
येतो खता वगैरे सगळे मिळून दोन आठ दोन दोन सव्वा दोन अडीच लाखापर्यंत खर्च येतो.
खतं बी झाले, औषधी झाले, सगळं झालं.
हा सगळं आमची औषधं झाले.
पण मग आता काय होईल जिजा, आता ह्या वर्षी जरी इथं तीस टन माल निघलाय, आता फांद्यांचा विस्तार हे वाढून गेलं, पुढच्या वर्षी आज चाळीस पंचेचाळीस टनावर माल जाणार, खर्च तिथंच राहणार आहे, बरोबर आहे की नाही?
हा हा बरोबर. खर्च तिथं खर्च ह्योच येणार लास्ट झाला ना खर्च.
याच्यात दहा पर्सेंट खर्च वाढेल, पण त्याच्या पलीकडे खर्च नाही वाढणार.
हा नाही वाढला ह्यो खर्च लास्ट झाला ना आता.
आणि हां आणि
नाही, आमच्या आणखी नाही तुम्हाला अर्धा टनापेक्षा जास्त भेटणार नाही.
बरं, गावरान खत किती टाकले होते?
गावरान म्हणजे शेणखत.
शेण खत
चाळीस पंचेचाळीस किलो एका झाडाला टाकलं होतं मी सहाव्या वर्षात,
असं आहे
एक कॅरेट दोन
एक एक
सहाव्या दोन कॅरेट सहाव्या वर्षात चाळीस पंचेचाळीस किलो.
दोन कॅरेट.
असं आहे.
हो, आता या वर्षी वीस एक किलो वाढाल अजून.
दरवर्षी एवढं टाक.
आता आमचं उत्पन्न वाढलं, आम्ही दोन टाकू, आता एक एक टाकू सध्या.
<laughs> बरं बरं बरं, बरं, आता आज तुम्ही बाग बघायला आले, काय वाटलं तुम्हाला, कसं काय वाटलं बाग?
नाही नाही. हा. नाही, कस काय नाही, असा बगीचा आम्ही पाहिलाच नाही अजून. सांगायचं म्हणजे गण नातेवाईकाकडे, आमच्याकडे बी दोघाकडे बावीसशे तेवीसशे झाडं आहे, पण एवढं नाही.
हा. शेवट दिवाळी, शेवट दिवाळी
हा
याच्या
लोकच बाग आहे.
हा
याच्यामध्ये सरांचं वडिलांचं पण भरपूर भरपूर म्हणजे सत्तर टक्के तेच कामं करतात बागात.
दिवाळी आता.
सगळ्या गोष्टी त्यांचं नियोजनबद्ध असतात, वेळेवर असतात, वातावरणानुसार असतात आणि झाडांच्या गरजानुसार असतात.
हा.
याच्यात फक्त
अच्छा जिजा, एक विशेष गोष्ट सांगतो तुम्हाला.
बर, मला काय म्हणतो, वडील त्यांच्या मनानच करता का सर सांगते ह्या टायमाला हे करता?
ऐक, हा हेच मला सांगायचं होतं.
हा
हे बघा, काय शेतकरी शेतकरी असतो.
हा
आता आम्ही नियोजन देतो सगळ्या गोष्टी, आम्ही नऊ दहा फवारण्या दिल्या किंवा ड्रीपमधून दिलं, सगळं केलं, ठीक आहे.
हा हा
तरीही वडील एखाद दोन फवारणी आम्हाला न सांगता पण चोरीने करतात. हे शेतकऱ्याची सायकोलॉजी असते.
हा त्यां- त्यांच्या मनानच करतात का ते?
एकदा असं झालं होतं, हा एकदा मी असंच अचानक आलो आणि तिथे बघितलं फवारणी चालू आहे.
हा हा. पण तुम्ही सांगितले बी नव्हते त्यांना.
मग मग वडिलांनी सांगितलं मला की आता सध्या मंगूचा येऊ शकतो.
हा हा.
म्हणजे त्यांचे पण अनुभवातून आम्हाला भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या.
त्यांना वाटलं मलाही माहित नसेल. हा, त्यामुळे आम्ही
तेच
जुने बाग केले,
कोणतीही ट्रीटमेंट करतो, काही करतो, त्याच्याशी चर्चा करतो.
चर्चा करता मग. बरोबर
सगळं अनुभवातून चालू आहे आणि प्रॅक्टिकली चालू आहे. म्हणून आम्ही एवढं विश्वासानं तुमच्याकडे येऊन बोलतो की आपण बाग काढू शकतो, एवढं उत्पादन काढू शकतो, झाड बनवू शकतो.
बरोबर.
आणि मी एवढं जे विश्वासाने बोलतो ना, हे योगेश रावांचं काम आहे सगळं.
असं आहे का?
म्हणजे मी नियोजन देणाऱ्यामधला आहे, डॉक्टर हे आहेत.
हा. <laughs> हा, डॉक्टर ते
चला, अजून काही शेतकऱ्यांना निरोप द्यायचा सर, तुम्हाला काही मेसेज द्यायचा?
ते
जिजासारखे शेतकरी खूप व्यवस्थितपणे करतात. मागच्या सहा सात महिन्यापासून आम्ही जिजाचा बाग नियोजनामध्ये आहे. यावर्षी त्यांनी आंब्या फोडून आम्हाला दिला होता. आम्ही प्रयत्न केला, थोडासा मिरग्या फुटला, ते जिजा पंढरपूरला गेले त्यामुळे ताण चांगला बसला होता. तर आपल्या पंचक्रोशीमध्ये जे चार पाच बागा जिथे मिरग्या चांगला दिसतोय त्यापैकी जिजाचा पण एक बाग आहे जिथे मिरग्याचा माल चांगला फुटलेला आहे. ते पंढरी, हा पंढरीची वारी आणि विठ्ठल रुक्माईची कृपा आहे तुमच्या बागावर.
वारी घडली बा. बर.
ठीक आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी फक्त नियोजनामध्ये करावं, वेळेचं भान ठेवून नियोजन करावं, बिलकुल उत्पन्न निघतं. कोणालाही झाडं काढायची गरज नाही. मी संतोष रोडे पाटील, फळबाग सोबती, Yogesh Mhaske सरांसोबत असतो. Yogesh Mhaske सर डॉक्टर आहेत, मी नियोजन देणार आहे. हे आमचे हुलसार पाटील खोडेगावचे, हे सरपंचाचे चिरंजीव खोडेगावचे बालाजी हुलसार.
खोडेगावचेच बालाजी हुलसर.
त्यांची इच्छा होती आज आमचा बाग बघायला यायची. आज
इच्छा म्हणजे म्हणलं हे सांगत राहिले आपल्याला आमचा बाग असं आहे, आमचा बाग तसं आहे, तुम्ही असं
हा,
एकदा बघूनच या.
करीत नाही. तुम्हाला यांचं तरी पाहून देणार आपल्याला, नुसते साटक्या मारून सांगू राहिले आमचं असं आमचं तसं. म्हणलं
हम्म.
विश्वास बसत नव्हता ना आमचा.
दोन डोळ्यात विश्वास बसून म्हणलं दोन डोळ्याने एकदा पाहूनच येऊ त्यांचं आहे तरी कसं, पण लय मोठा बदल आहे.
बर.
आम्ही मग <laughs> आम्ही मजाक मध्ये बोलायचो यांना, पण ते गैरसमज होता आमचं बी असं येऊन.
आता याच्यानंतर आम्हाला प्रश्न येतील का तुमच्याकडनं? <laughs>
बर बर बर, चालेल.
चला, आल्याबद्दल धन्यवाद जिजा.
धन्यवाद तुमचे. धन्यवाद गजू भाऊ, धन्यवाद रंगनाथ भाऊ.
आणि योगेश सर, तुमचा पण धन्यवाद की तुमच्यामुळे या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
नाही सर, स- याच्यामध्ये अ, दादांची पण मेहनत आहे, सगळ्याच गोष्टी आहे.
बरं
आपण काय वेळेवर मार्गदर्शन केलं, पण प्रॉपर काम शेतकऱ्यांनाच करायचं आहे, वेळेवर करणं पण फार गरजेचं आहे या गोष्टी.
बरं बरं काय शेतकऱ्याच करावं लागतं ना ते.
आणि विशेष म्हणजे जिजा, म्हस्के पाटलांनी आमच्या गावामध्ये सगळ्यात अगोदर आमच्या रोडे पाटलांचा बाग सुधारला, नंतर बाहेर माझ्यासोबत हे आले.
हा,
हम्म, हम्म.
रोड
त्यामुळे रिझल्ट मी माझ्या स्वतःच्या बागात बघितला.
रोडच्या पाटील कोणते हे स स हा,
रोडे पाटील आम्ही, म्हणजे आमचे वडील,
ते ना ते मस्के वाटले.
मला गाव अजून बी सुधरेल तुम्ही एखादं.
हे म्हस्के पाटील.
हा, आधी ते हे तुमच्यावर ट्राय घेतली.
हां, प्रॅक्टिकल आपण इथं दोन तीन वर्ष केलं
हा,
हा,
आणि मग बाहेर आता सजेशन चालू केलं.
असं आहे का?
हम्म.
तीन वर्ष इथंच हे केलं ते.
हा, हे तिसरं वर्ष आहे आमचं आता.
त्यामुळे ही म्हस्के पाटलांची कृपा आहे.
असं आहे का? हा, बरोबर.
पहिले दोन वर्ष तर यांचे वडील पहिले वर्ष ऐकतच नव्हते <laughs> जुने.
हा, माय
पहिलं पोळ्यालाच माल देऊन टाकायचा.
हा हा.
हा, पोळ्याच्या अगोदरच माझे वडील पस्तीस वर्षापासून बागा घेतात.
हम्म.
असं आहे का?
माझे वडील, माझे काका दोघं एक्सपर्ट आहेत.
पहिल्या वर्षी त्यांनी पंचवीस टक्के ऐकलं, दुसऱ्या वर्षी सत्तर टक्के, ना आता या वर्षी पूर्ण नियोजन आम्ही केलं.
माझ्यावानी झालं मग, मी बी तुम्हाला दोन महिने काढून दिलं का?
हा. <laughs>
<laughs> आता येत ना काही भरपूर झालं म्हणून ना.
चालेल, ठीक आहे.
चालेल चालेल.
चालेल, धन्यवाद,
धन्यवाद सगळ्यांचे.
राम राम.
धन्यवाद सर.
धन्यवाद.